नमस्कार मंडळी, प्रवासच्या नवीन भागामध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि आपला आजचा हा व्हिडिओसुद्धा स्टेबद्दल असणार आहे आणि आपला आजचा स्टे असणार आहे अंबानगरीमध्ये म्हणजेच अमरावतीमध्ये आणि अमरावतीमध्ये आपण राहणार आहोत अंबादेवी भक्तनिवासमध्ये.
तर भक्तनिवासमध्ये येण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी राजकमल चौकामध्ये उतरावं लागेल. तिथून सरळ आल्यानंतर जर तुम्ही सकाळी सकाळी जर पोहोचत असाल तर इथंच हजबंड वाईफ आहेत, त्यांनी एक छोटासा स्टॉल लावलेला असतो. सकाळी सकाळी गरम गरम नाश्ता मिळतो, तुम्ही इथे नाश्ता करू शकता. आणि इथून नाश्ता केल्यानंतर समोर आल्यानंतर तुम्हाला खूप मोठं असं बोर्ड दिसेलच भक्तनिवासचं, तर हेच आहे ते भक्तनिवास.
अंबादेवीचा भक्तनिवास हा अंबादेवी संस्थानच्या एक्झॅक्ट समोर आहे. तुम्हाला तिथे भक्तनिवासचं बोर्ड दिसेल आणि कार्यालयाचा पत्ता पण तुम्हाला म्हणजे त्या लाईन जे ज्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मंदिर तुम्हाला दिसतं, ते बॅक साईडला दिसत आहे ना, ते मंदिर आहे आणि मंदिराच्या एक्झॅक्ट एका साईडला लागून ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगच्या खाली ते पूजेला जे साहित्य वगैरे विकणारे असतात ते बसलेले असतात. तुम्ही समोर आल्यानंतर तुम्हाला कार्यालयाचा साठी असा वर जाण्याचा रस्ता दिसेलच. तुम्ही वर आल्यानंतर एकदम वर एकदम पायऱ्या म्हणजे पायऱ्यांच्या साईडलाच कार्यालय आहे. त्या ठिकाणाहून तुम्ही रूम करू शकता. रूम अतिशय स्वच्छ आहे आणि आम्ही जी रूम केली आहे ती 3 व्यक्तींची होती, ती 400 रुपयाला पडलेली आहे, म्हणजे 400 रुपयांपासून सुरुवात आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हा पूर्ण ओपन पोर्च आहे सगळ्या रूमचा आणि ह्या माझ्या पाठीमागे आहे रूम. तुम्हाला जर कूलर लागत असेल तर तुम्हाला 100 रुपीज एक्स्ट्रा चार्ज द्यावे लागतील. अंबादेवी संस्थानमध्ये 100 आहे. मागच्या वेळेस एकविरा संस्थानमध्ये आपण बघितलं तेव्हा त्यांनी I think 200 रुपये लावले होते. तर तिथल्यापेक्षा ते थोडंसं जुनं कन्स्ट्रक्शन आहे, तर त्या ठिकाणी आम्हाला 400 रुपयामध्ये 2 रूम मिळाल्या होत्या आणि या ठिकाणी सिंगल रूम आहे.